रांजणगाव शेणपुंजी कमळापूर फाटा अनुसूचित जाती जिल्हा परिषद सोडतीनंतर आता स्थानिक राजकारणात नवी चळवळ सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना विभाग प्रमुख आणि ग्रामपंचायत सदस्य कैलास भाऊ हिवाळे यांनी हिंदवी न्यूजशी खास संवाद साधला. कैलास भाऊ हिवाळे यांनी सांगितले, आमचे नेते अंबादासजी दानवे दादा आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे साहेब यांचा आदेश आमच्यासाठी सर्वोच्च आहे. ते म्हणाले तरी दगड जरी उभा केला तरी मी पक्षासाठी एकनिष्ठपणे काम करणार. या मुलाखतीत स्थानिक कट्टर शिवसैनिक व शिवसेना उपशहर प्रमुख श्री विजय मेघळे पाटील यांनी शाखा प्रमुख बबलू कोल्हे यांनीही सहभाग घेतला. ही मुलाखत कैलास भाऊ हिवाळे यांच्या निवासस्थानी घेण्यात आली आणि गावात यामुळे नव्या राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. कैलास भाऊ हिवाळे यांच्या नेतृत्वाखाली रांजणगाव शेणपुंजी परिसरात शिवसेनेचा झेंडा पुन्हा जोमाने फडकताना दिसत आहे.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे शिवसेना विभाग कैलास भाऊ हिवाळे यांच्या निवासस्थानी रांजणगाव शेणपुंजी कमळापूर फाटा येथे आलेलो आहे. त्यांच्याकडून आपण जे अनुसूचित जातीचं जे जिल्हा परिषदेचं जे सुटलेलं आहे आरक्षण, त्या आपला उमेदवार कोण असेल हे भाऊकडून आपण जाणून घेणार आहे. भाऊ, आपली प्रतिक्रिया सांगा.
खरं तर SC जागा राखीव असल्यामुळं आता गटातून बरेचसे इच्छुकांचे आमच्याकडे नावं येत आहे गेल्या 2 दिवसापासून. परंतु आता शेवटी हे पक्षाचं आहे, पक्षश्रेष्ठीकडं अजून तरी आता दिवाळीपर्यंत फार हालचाली नाही. दिवाळीनंतर ठरवूया की कोण काय, शेवटी पक्ष ठरवील. शेवटी अंतिम हा जो तिकिटाचा विषय, पक्षाचा उमेदवारीचा विषय, हे सन्माननीय आमचे जिल्ह्याचे नेते, शिवसेनेचे माजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, शिवसेना नेते अंबादासजी दादा दानवे आणि शिवसेनेचे नेते खैरे साहेब ही जे काही ठरवतील, जो उमेदवार पक्ष देईल तो उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही शिवसैनिक म्हणून करू. जो कोणी शिवसैनिक पक्षाने दिला तो तो जिंकण्यासाठी आम्ही आमच्या परीने सर्व शिवसैनिक एक दिलाने एक जीवाने प्रयत्न करू आणि त्याला जिंकूच 99%.
पक्षाने उमेदवारी समजा नवीन चेहऱ्याला दिली तर आपण त्यांचं काम करशाल का?
पक्षाने दगडसुद्धा दिला तरी तो आमच्यासाठी राहील. आम्ही त्याच उमेदवाराचं काम करू. पक्षाने ठरवायचं, पक्षाने सांगितलं आम्हाला उद्यापासून, पक्षाने सांगितलं हा उमेदवार तो आम्हाला अंतिम आहे. आम्हाला शिवसेना एक शिवसेना, आम्हाला शिवसेनेपलीकडे आम्हाला काही घेणं नाही कशाशी. पक्षाने कोणीही सांगू द्या, तोच आमच्यासाठी राहील.
तसेच आता दिवाळी सण येत आहे, दिवाळी सणानिमित्त सर्व जनतेस आपण कशा शुभेच्छा देणार दिवाळीच्या?
नाही, खरं तर दीपावलीच्या सर्वांना मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या वतीने सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही दिवाळी सर्वांना आनंदाची जावो आणि विशेषतः करून सर्व शेतकरी बांधवावरती जे आपण दुःखच म्हणू, त्यांच्यावरती जे या आलेल्या पावसाने या दुष्काळ, हा ओला दुष्काळच आहे, परंतु सरकारने म्हणावं तशी काही दखल या ठिकाणी घेतली असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यावरती बोलण्या एवढा मोठा कार्यकर्ता मी नाही. आता ते त्याच्यावरती आमचे पक्षाचे नेते रोज बोलतच असतात, परंतु आजूकही आपल्या माध्यमातून आमचा काल जो मोर्चा झाला, आपण हबाडा बघितला, हा शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची दिवाळी चांगली व्हावा त्याच्यासाठी आपल्या माध्यमातून मी एक सरकारला विनंती करतो की बाबा आपण शेतकऱ्याची दिवाळी गोड करावा अशीच अपेक्षा करतो. आणि सर्व शेतकरी बांधवासहित सर्वांना, आपल्यालाही आणि आपल्या रांजणगाव परिसरातील, रांजणगाव विभागातील सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तसेच आपल्यासोबत आहे एकनिष्ठ शिवसैनिक मेघले पाटील, विजय मेघले पाटील. मेघले साहेब, तुम्ही दिवाळीनिमित्त सर्व जनतेस व नागरिकास कशा शुभेच्छा देणार?
आपल्याला दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याप्रमाणे आज आमचे विभाग प्रमुख आणि आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य श्री कैलासभाऊ हिवाळे यांनी जे आज म्हणणं मांडलं तर त्यांच्यामागे आम्ही खंबीरपणे उभं आहे. त्यांचा आदेश आम्हाला काफी आहे. ते जे आदेश देतील ते पूर्णपणे आम्ही 100% बाळगू आणि जे पुढच्या निवडणुकीसाठी जे त्यांनी तुम्ही जे प्रस्ताव मांडला त्याच्यासाठी अनेक शुभेच्छा जे जे उमेदवार राहतील आणि त्यांचं काम आम्ही 100% ताकदीने करू.
मी अजय कडुबा कोल्हे, वार्ड क्रमांक 6चा शाखा प्रमुख म्हणून व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं काम करतो.
तसेच आता इलेक्शन सोडत झालेली आहे SC समाजाची आरक्षण जिल्हा परिषद पंचायत समिती, तर आपण कोणाचं काम करणार?
आम्हाला जो विभाग प्रमुखाचा आदेश येईल आणि पक्षाने आम्हाला दगड जरी दिला, आम्ही त्या दगडाचं काम करू.
तसेच आपण आता दिवाळी सण जवळ आलेला आहे, त्या दिवाळी सणानिमित्त नागरिकांना व जनतेस काय शुभेच्छा देणार?
आमच्या पक्षातर्फे सर्व जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता सध्या तरी महाराष्ट्रावर जे संकट आलेले शेतकऱ्यांवर ते लवकरात लवकर दूर व्हावे ही ईश्वराकडे प्रार्थना करून आणि त्यांची दिवाळी सुख समृद्धीत जावे एक इच्छा व्यक्त करतो.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज. आपण कैलास भाऊ हिवळे, ग्रामपंचायत सदस्य, रांजणगाव शेणपुंजी यांच्या निवासस्थानी आलो होतो. आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार हिंदवी न्यूज. मी प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, अक्षय डोले.